नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत रोज नाश्त्याला काय करायचं हा आपल्यापुढे मोठा प्रश्न असतो आणि सकाळी नाश्त्याच्या तयारीला खूप वेळही नसतो. अशा वेळी झटपट तयार होईल असं काहीतरी हवं असतं. आज आपण फारशी तयारी न करता अगदी दहा मिनिटात तयार होईल असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे ज्वारीची उकड. चला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची उकड करण्यासाठी घेऊया कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता, चार पाच लसूण पाकळ्या, दोन मिरच्या. लसूण बारीक करून घ्यायचा आहे, मिरची अशी मधोमध चिरून घ्यायची. एका पातेल्यात एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यामध्ये एक वाटी पाणी घालूया, दोन वाट्या ताक. हे ताक आंबट नाहीये त्यामुळे मी दोन वाट्या घेतलेलं आहे. ताक आंबट असेल तर एक वाटी ताक आणि दोन वाट्या पाणी असं प्रमाण घेतलं तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा अगदी झटपट तयार होणारा, पचायला हलका आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. हा पदार्थ करायलाही अगदी सोपा आहे, त्यामुळे घरातील कोणालाही उकड करता येईल. पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बघा, गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीयेत. कढईत दोन टेबलस्पून तेल घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर बारीक केलेला लसूण, मिरच्या. घरात कोणाला डायबिटीस असेल तर नाश्त्याला रोज काय करायचं हा प्रश्न असतो. अशा वेळी ज्वारीची उकड नाश्त्याला करू शकता. यानंतर कढीपत्ता घालूया. तयार करून ठेवलेलं पीठ घालूया. पीठ घातल्यानंतर सतत ढवळत राहायचे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. यामध्ये अजून एक वाटी पाणी घालूया.
चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ लगेच बघता येईल. मीठ घालूया. घरात ज्येष्ठ व्यक्ती असतील ज्यांना भाकरी खायला त्रास होतो त्यांना सुद्धा तुम्ही अशी उकड करून देऊ शकता. याला एक छानशी वाफ आणूया. उकड तयार झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा घट्ट उकड हवी असेल तर अर्धे वाटी पाणी कमी घाला. ही उकड पचायला अगदी हलकी असते, त्यामुळे पावसाळ्यात अशी उकड नक्की करून बघा. बाहेर पाऊस पडतोय आणि अशी मस्त गरमागरम उकड खायला खूप छान वाटतं. सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच गरमागरम टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.